आज आम्ही सर्व समाज बांधव आणि माता बहिणी या ठिकाणी एकत्रित जमा झालेलो आहोत. ते फक्त आणि फक्त दुहेरी हत्याकांड भुसावळ शहरातील माजी नगरसेवक BJPचे संतोषभाऊ बारसे यांना न्याय मिळायला पाहिजे. यांच्यावरती जे हल्ला झाला आहे त्या फरार आरोपी यांना अटक करण्यात यावी म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा झालेलो आहोत. आमची एकच अपेक्षा आहे की जे आमच्या समाजावरती आमच्या समाजाचे लोकनियुक्त नगराध्यक्ष आणि समाजाध्यक्ष संतोष भाऊ यांच्यावरती जे आज झालं आहे ते इतर दुसऱ्या कोणत्याही परिवारावरती दुसरा हल्ला न हो यासाठी आम्ही आज या ठिकाणी जमा झालो आहोत. आणि एकच अपेक्षा आहे की आमच्या महिलांना, आमच्या समाजबंधुवांना तुम्ही सुरक्षा द्यावी. फक्त आणि फक्त एवढं निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. आणि आम्हाला तुम्ही जास्तीत जास्त मतांनी सहकार्य करा आणि यांच्या बारसे कुटुंबियांना देखील सहकार्य करा. त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, जे 2-3 आरोपी फरार आहेत त्यांना, एवढी अपेक्षा आहे आमची.
एवढे आरोपी.
आणि जे पण आमच्या समाजबांधवांची एक छोटीशी तरतूद आहे की त्यांना भुसावळ शहरामध्ये गुंडागिरीमधून सुटका मिळायला पाहिजे. जे हुकुमशाही गुंडागर्दी भुसावळमध्ये चालू आहे, दोही म्हणजे तिथं जे कारोबार करण्यात येत आहेत तिथं कुठंतरी त्यांना रोख मिळायला पाहिजे आणि त्यांची जी चालना आहे त्याला कुठंतरी थांबवलं पाहिजे, एवढी अपेक्षा धरून आम्ही या ठिकाणी तुमच्याकडे निवेदन घेऊन आलो आहे.
नगरसेवक श्री संतोष भैया बारसे, सामाजिक कार्यकर्ता सुनील भाऊ राखुंडे, आज जो ये घटना हुई है इसमें जो राजकीय लोग कुछ हस्तक्षेप करने के दिख रहा है इसमें सब मार्ग, लेकिन हमारी पुलिस डिपार्टमेंट जो है ये बहुत कर्तव्य दक्ष लोग हैं. अगर 8 दिन के अंदर ये चौकसी IPS अधिकारी और हमारे उज्ज्वल निकम जो सरकारी वकील है, अगर शासन की तरफ से ये कदम नहीं उठाया जाता है तो पूरे महाराष्ट्र के अंदर सफाई कामगार जितने भी है, बेमुद्दत सफाई कामगार बंद होने वाला पूरे महाराष्ट्र के अंदर, ज़िले के अंदर. अगर आरोग्य से अगर खेलना है महाराष्ट्र शासन को, और महाराष्ट्र शासन का जो हमको अभी तक जो पुलिस की जो सफलता हमको नज़र आई, गुनहगारों को पकड़ा गया है, लेकिन किसके दबाव के अंदर इतना समय लग रहा है. बारसे परिवार आज भयभीत है, समाज भयभीत है, स्कूल आज शुरू हुई है लेकिन उसके बावजूद भी लोग निकल नहीं पा रहे कि कब भुसावल के अंदर कौन सी घटना हो सकती है. बारसे परिवार को प्रोटेक्शन मिलना चाहिए और जो गुनहगारों ने के अंदर भुसावल के अंदर जो दहशत मचा के रखी है उनको जल्द से जल्द पकड़ा जाए और हमको कलेक्टर साहब ने जो भी हमको आज आश्वासन दिया है या कहा है कि इसके अंदर अधिकारियों की जो नियुक्ति हुई वो बड़े पैमाने के ऊपर, आईजी साहब भी इसके अंदर है, सारे लोग हैं, लेकिन आज अच्छे काम करने वाले व्यक्ति के साथ में अगर ऐसा हो जाता है और शासन हाथ पे हाथ रख के अगर बैठता है तो मेहतर समाज सारे महाराष्ट्र के अंदर जेल भरो आंदोलन, रेल रोको आंदोलन, ये जितने भी लोकशाही के माध्यम से न्याय दिलाने के जो आंदोलन होते हैं, सारे के सारे समाज के माध्यम से, मित्र परिवार के माध्यम से, समाज के सफाई कर्मचारियों के माध्यम से, सामाजिक संगठनों के माध्यम से न्याय दिलाने का काम करेंगे। और 8 दिन के अंदर अगर इनकी गिरफ्तारी नहीं होती है तो बेमुद्दत सफाई कामगार पूरे महाराष्ट्र के अंदर बंद रहेगा। मैं ऐसा आपको आश्वासन देता हूँ और चेतावनी देता हूँ तो शासन को। जय महाराष्ट्र, जय वाल्मीकि, जय गोगाजी.
भुसावळ शहरामध्ये जे आतंक यांनी या गुन्हेगारांनी केलेला आहे, आम्ही पोलीस प्रशासनाने आतापर्यंत काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, परंतु जे उर्वरित आरोपी आहे त्यांना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत सदर तेथील भागातील नागरिक व बारसे परिवारामध्ये दहशत निर्माण झालेली आहे. आम्ही साहेबांना हे पण विनंती केली आहे की सदर खटला हा या खटल्यामध्ये सन्माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती करावी आणि सदर गुन्ह्यामध्ये जे आरोपी भुसावळ शहरात आहे, ज्या कॉलनीमध्ये राहतात, त्यांनी केलेले अतिक्रमित घरे, त्या अतिक्रमित घरांचं मुख्याधिकारी साहेब यांना आपण आदेश काढून ते अतिक्रमित घर पाडण्यात यावी, जेणेकरून त्या ठिकाणी जर आज ही नंबर 2चे धंदे त्या तिथं व्यवसाय सुरू आहे तो बंद होईल. मान्य जिल्हाधिकारी साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की सदर दुहेरी हत्याकांडामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारे आरोपीची गय करणार.